संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? काय घडलं त्यांच्या मृत्यूनंतर? 11 मार्च 1689चा तो काला दिवस. त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आता त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राजांचा एक एक अवयव वेगळा केला. औरंग्याच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्या सामोलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजांचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळं त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. त्याने फरमान सोडलं होतं की जर शंभूराजांच्या शरीराला हात कोणी लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवन दान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही पर्यटन होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीकाठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले. तिला आधी कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडले असावेत, कारण तिने ते जवळून जाऊन पाहिलेच नव्हते. कपडे धुत असताना एक आदळ तिच्या हाती आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसाने साऱ्या लाजा सोडल्या, आता असे आताडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले.
तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला, हे आतडं आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच छत्रपती संभाजीराजांचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजीराजांच्या शरीराचे हे तुकडे आहेत हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घालाघाला पाणी वाहू लागले. ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहिले होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते तसंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसून आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं बरोबर आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची आतडी, त्यांचा कोथला गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिलून गप्प बसावं, हे आपल्याला शोभून दिसत नाही. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणाला येतच नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये अडकले होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीबाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करायला हवं हे तिच्या मनाने पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी अनेक गोष्टी सांगून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती.
तेव्हा त्या पाटलीनबाईने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा येऊन पोचला. त्याने आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर जाऊन बसला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय? गाव जळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जर आढळलं तर आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असंच शास्त्र सांगत आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं, येथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सलसलली. चला नदीकाठी, आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊया. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता, पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गळका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीनबाई, हे काय चालवलं आहे? बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजीराजाच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होते. सर्वजण नदीकडे पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेला बादशाच्या फौजेची भीती देखील होती. बायकांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी आग पेटवली. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पाकोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले.
त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे बोट त्यांनी ठेवलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरूच शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा गोफणीतल्या दगडाने. प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला. आग आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या कालाकुट्ट आसमानाला भेटू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता विझवली गेली. शंभूराजांची गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईंचे, त्या राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय शंभूराजे.